नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता जो माणूस विशाखा, तनया यांना धमकी देत असतो त्या माणसाचाच विशाखाने ॲक्सिडेंट करून घेतलेला असतो. तर होतं असं की तनयाची जेव्हा पूजा चालू असते तेव्हाच तो माणूस घरी आलेला असतो. तनयाने त्याला भेटून 1 करोडचा चेक दिलेला असतो आणि वसुंधरा त्या माणसाचा पिछा करत असते. त्याला तिला भेटायचं असतं, कारण नेमकं तनयाचं काय चालू आहे हे तिला जाणून घ्यायचं असतं. त्या माणसाला ती भेटते आणि सगळं विचारण्याचा प्रयत्न करते. तो माणूस म्हणतो, त्याच्या बदल्यात मला तुला काहीतरी द्यावं लागेल. आता वसुंधरा सोन्याच्या बांगड्या ज्या आकाशने तिच्यासाठी आणलेल्या असतात त्या त्या माणसाला देत असते आणि त्याच्याकडनं सगळं काही जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. पण तेव्हाच एक मागून खूप मोठी गाडी येते आणि त्या माणसाचा ॲक्सिडेंट होतो आणि तो माणूस तिथेच मरत असतो. तेवढ्यात वसुंधरा त्याच्याजवळ जाते आणि तो माणूस मातीवरती लकीचं नाव काढतो. वसुंधराला कळालेलं असतं की त्याला काय म्हणायचं ते. नक्कीच लकी, विशाखा आणि तनया यांचा काहीतरी संबंध आहे आणि आत्तापर्यंत आपल्या विरोधात, आपल्या घराच्या विरोधात जे काही झालं हे तिघांनी मिळून केलेलं आहे याची तिला चाहूल लागलेली असते. आता पूजा वगैरे झालेली असते. तनया तिच्या रूममध्ये गेलेली असते आणि तिच्या मम्माला सगळं सांगत असते. विशाखा म्हणते, तू टेन्शन घेऊ नको, त्या माणसाचा कारण आता ॲक्सिडेंट झालेला आहे, त्यामुळे आपल्याला कोणी धमकीच देऊ शकत नाही आणि आपल्या रस्त्यातला खूप मोठा काटा ना बाजूला झालेला आहे, त्यामुळे तू काळजी करू नको. आणि ती फोन कट करते. तनया मात्र इकडे विचार करत असते, जर तो माणूस मेलेला आहे तर मग त्याच्या हातात मी जो चेक दिला होता तो कोणाच्या हातात पडला तर, आणि दुसराच कोणी ते पैसे विड्रॉ केले तर काय करू मी आता, असा ती विचार करत असते. मात्र तो चेक आता वसुंधरेच्या हाती लागलेला असतो. तो चेक घेऊन ती घरी आलेली असते आणि तनाच्या रूममध्ये आलेली असते आणि तनाला म्हणत असते, तू ह्याच चेकविषयी विचार करतेस ना? तनया म्हणते, कुठला चेक? वसुंधरा तिला आता दाखवते आणि म्हणते, हा चेक. तनया म्हणते, नाही गं, तुला कुठून मिळाला हा चेक? काय नेहमी पैशांचं बोलत असते तू, कळत नाही मला, मला नाही माहिती हा चेक कुठून आला, कोणापर्यंत पोहोचला ते. आणि तो चेक घेते ती आणि फाडून टाकते. वसुंधरा म्हणते, तू खूप हुशारीने हा चेक तर फाडून टाकला आहेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या माणसाला हा चेक दिला ना त्याला मी भेटले आहे. त्याचा ॲक्सिडेंट होण्यापूर्वी तो माझ्याशी बोललेला आहे आणि त्याने मला अशी एक गोष्ट सांगितली आहे ना की जिचा वापर करून मी तुझ्या मम्मापर्यंत आणि तुझ्यापर्यंत नक्कीच पोहोचू शकते. पण एक गोष्ट लक्षात ठेव तनया, जर आपल्या परिवाराला तुमच्यापासून काही झालं आणि काही धोका निर्माण झाला ना तर मी तुला अजिबात सोडणार नाही. तिने तनयाला चांगली धमकीच दिलेली असते. तनयासुद्धा आता चांगलीच घाबरलेली असते की वसुंधरा ही काही साधीसुधी बाई नाहीये, ती आपला पिच्छा कधीच सोडणार नाही ते आणि आपल्या परिवाराला कोणत्याही संकटातून ती नक्कीच बाहेर काढू शकते आणि आपल्यावरती तिची बारीक नजर आहे ते. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.